मंडळी, आपण जेव्हा इंटरनेट वापरतो तेव्हा आपल्या सगळ्यात जवळचा साथीदार कोण असतो? तो म्हणजे Google Chrome. आता मी तुम्हाला या बाबतीत जी गोष्ट सांगणार आहे ती ऐकून नक्कीच तुम्हाला कुतूहल वाटेल. तर विषय असा आहे की जगभरात 3 अब्जाहून अधिक लोक ज्या ब्राउझरचा वापर करतात त्याला खरेदी करण्यासाठी एका छोट्या AI कंपनीने तब्बल 34.5 अब्ज डॉलरची ऑफर दिली आहे. ऐकून डोळे मोठे झाले ना? विशेष म्हणजे ही व्यक्ती भारतीय आहे. मग एवढं मोठं पाऊल टाकणारा माणूस नेमका कोण आहे, काय आहे त्याची कहाणी, आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ऑफर मागचं खरं राजकारण आणि तंत्रज्ञानाचं गणित नेमकं काय आहे, आज आपण हे सगळं सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्कीच सोबत राहा. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून PerplexityAI नावाची एक स्टार्टअप कंपनी चर्चेत आहे. कारण काही साधं नाही, तर या कंपनीने गुगल क्रोमला विकत घेण्यासाठी तब्बल 34.5 अब्ज डॉलरची ऑफर दिली आहे. कल्पना करा मंडळी, फक्त 3 वर्षापूर्वी स्थापन झालेली कंपनी ज्याची किंमत स्वतः फक्त 14 अब्ज डॉलरची आहे, ती गुगलच्या सर्वात महत्त्वाच्या प्रोडक्टला खरेदी करण्याचा प्रयत्न करते. ही गोष्ट ऐकून टेक जगात एक खळबळच उडाली आहे. काही जण म्हणतात की ही फक्त चर्चा राहण्यासाठी खेळी आहे, तर काहींचं मत आहे की ही एक धाडसी ऑफर म्हणजेच भविष्यात येणाऱ्या मोठ्या बदलाची चाहूल आहे. या सगळ्या मागचा चेहरा आहे तो म्हणजे AravindSrinivas. नावावरूनच लक्षात येतं की त्यांचं मूळ हे भारतीय आहे. 7 जून 1994 रोजी चेन्नईत जन्मलेला हा तरुण आज जगभरातल्या टेक्नॉलॉजी चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. अरविंदनं IIT मद्रासमधून इलेक्ट्रिकल इंजिनियरचं शिक्षण घेतलं. त्यानंतर कॅलिफोर्निया विद्यापीठात बर्कले येथे PhD केली. तिथं त्यानं AI क्षेत्रातील जागतिक दिग्गज पीटर अबिल यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन केलं. त्याचा प्रवास OpenAI, Google brain आणि डीप माइंड सारख्या महाकाय संस्थांमध्ये काम करण्याची संधी मिळवली. या अनुभवांनी त्याला कृत्रिम बुद्धिमत्तेचं सखोल ज्ञान मिळालं आणि एक मोठं स्वप्न पाहण्याची हिंमतही दिली. 2022 मध्ये अरविंद श्रीनिवासने आपल्या सहकाऱ्यांसोबत PerplexityAI ही कंपनी सुरू केली. उद्दिष्ट एकच होतं, सर्च इंजिनच्या जगात नवा पर्याय निर्माण करणं, गुगल सारख्या महाकाय कंपनीच्या वर्चस्वाला आव्हान देणं. परप्लेक्सिटीचं search engine real time data वापरतं आणि लोकांना थेट संवादात्मक उत्तर देतं. म्हणजेच तुम्हाला पारंपरिक पद्धतीने हजारो लिंक शोधण्याची गरज नाहीये, थेट नेमकं उत्तर तुमच्या समोर येतं. आणि मंडळी, आता खरा येतो ट्विस्ट, तो म्हणजे परप्लेक्सिटी AIनं अलीकडेच कॉमेट नावाचा स्वतःचा AI based browser launch केलाय आणि अगदी त्याच वेळी त्यांनी Google Chrome विकत घेण्याची ऑफर दिली. टायमिंग बघा ना, ज्यावेळी गुगल अमेरिकेत अँटीट्रस्ट खटल्याला सामोरे जात आहे त्यावेळी परप्लेक्सिटीची ही चाल. एका अमेरिकन न्यायाधीशांनी अलीकडेच गुगलनं सर्च इंजिन वर्चस्व बेकायदेशीर पद्धतीने टिकवलं असा निर्णय दिला होता आणि अशाच परिस्थितीत गुगलवर क्रोम विकण्याचा दबाव आणला जाऊ शकतो असंही काही तज्ज्ञांचं मत आहे. मात्र Google Chrome विकेल ही शक्यता अत्यंत कमी आहे, कारण क्रोम म्हणजे गुगलच्या संपूर्ण सिस्टीमचा पाया आहे.
जाहिरात, क्लाउड, सर्च सर्व काही त्यावर अवलंबून आहे. पण परप्लेक्सिटीची ही ऑफर ही प्रत्यक्ष व्यवहारापेक्षा प्रतिकात्मक जास्त आहे. म्हणजे आम्ही लहान आहोत पण आमची स्वप्नेही मोठी आहेत, असा स्पष्ट संदेश त्यांनी टेक जगाला दिला. आजच्या घडीला टेक फोरम, सोशल मीडियावर या विषयांवर चर्चा प्रचंड रंगली आहे. काही लोक म्हणतात की हे फक्त पब्लिसिटी स्टंट आहे, पण दुसरे म्हणतात की नाही, ही खरी क्रांतीची सुरुवात आहे. कारण मायक्रोसॉफ्ट, गुगल सारख्या दिग्गजांना आव्हान देण्यासाठी कोणीतरी पुढे आलंच पाहिजे. परप्लेक्सिटी सारख्या कंपन्या दाखवून देत आहेत की कल्पना आणि धाडस असेल तर जगातलं कोणतंही साम्राज्य ढवळून काढता येऊ शकतं. मंडळी, गुगल ही ऑफर स्वीकारेल असं आज म्हणणं चुकीचं ठरेल, पण या घटनेमुळे एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की सर्च आणि माहितीच्या जगात मोठे बदल येणारच आहेत आणि त्या बदलांच्या केंद्रस्थानी एक भारतीय तरुण AravindSrinivas उभा आहे. एकंदरीतच इतिहास नेहमीच धाडस करणाऱ्यांच्या बाजूने असतो. आज AravindSrinivas सारखा एक भारतीय तरुण गुगलला आव्हान देतोय. उद्या कदाचित आपल्या महाराष्ट्रातून, आपल्या भारतातून कोणीतरी आणखी एक मोठं स्वप्न पाहून जगाला हादरवेल. स्पर्धा कितीही मोठी असली तरीही नवीन कल्पना, मेहनत, चिकाटी यांच्या पुढं कोणतंही साम्राज्य कायम टिकू शकत नाही. म्हणूनच कदाचित ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते की मोठं होण्यासाठी गुगल सारखं असणं गरजेचं नाहीये, पण गुगलला घाबरायचं नाही हे महत्वाचं आहे. शेवटी एक प्रश्न तुमच्यासाठी, तुम्हाला काय वाटतं, परप्लेक्सिटी सारख्या एका लहान स्टार्टअपकडे गुगलला आव्हान देण्याची ताकद खरंच आहे का, की हा फक्त चर्चेत राहण्याचा डावपेच आहे? गुगल सारख्या महाकाय कंपनीला एक लहान भारतीय मूळ असलेला उद्योजक धक्का देऊ शकेल का? आम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच निराळ्या मुद्द्यासह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.